अरे भाऊ नमस्कार. तुम्हाला सांगतो, आजकाल नोकऱ्या भेटणं एवढ्या कठीण झाल्या का नाही, लयच कठीण झाल्या. तरी मा बाप म्हणे टेन्शन घ्यायचं नाही, घरी आपल्या वावर आहे, शेती कर. मस्त मस्त शेती केली, मस्त हिरवं गार वावर केलं. पोलीस आले आणि पकडून घेऊन गेले मला. ते म्हणे तू गांजा पिकवला म्हणे. काय काय झाली, पण मी हारलो नाही, मी परत आलो, परत आलो. आता म्हटलं काहीतरी दुसरं काहीतरी बघावं. मग म्हटलं आपण आर्मीमध्ये भरती होऊ. कम नाही होऊ शकत काय? नाही झालो मी. हा भल्ला मोठा बॉम्ब घेतला आणि आता शत्रूवर टाकणार होतो, तेवढ्या जोरात हवा आली, दरकन मागं फिरलो, आमच्याच लोक टाकला, तिथून हाकलून लावलं. पण हिंमत नाही हरलो, घरी आलो. म्हणलं बाबा असं होतं आता करावं काय? बाबा म्हणे टेन्शन नको घेऊ, लोक सगळं करायचं थांबतील पण लग्न करायचं कोणीही थांबणार नाही. मग माझ्या बापाने मला एक बिझनेस चालू करून दिला, अक्षता विवाह मंडळ AVM. पण आजकालचे पोट्टे अरे वा, कॉलेजात जातात, लफडे करतात, गर्लफ्रेंडला घेऊन घरी येतात आणि मायबापाला म्हणतात mummy papa this is your soon, come when very soon. झाला तोही बट्टे अबो धंद्याचा. आता करावं तर करावं काय? पण मी हिंमत नाही हरलो. म्हटलं आपल्या जवळ ऑफिस आहे, ते ऑफिस तसंच ठेवलं, फक्त जरासं नाव चेंज केलं, अक्षता व्हेकल आणि मोटर्स. सेकंड हँड गाड्या विकण्याचा धंदा सुरू केला आपण. पण लोकांना नवीनच गाड्या पाहिजेत, तर करावं तर करावं काय? मी हिंमत नाही हरलो. आज एक तरी सेकंड हँड गाडी विकणार म्हणजे विकणार. कोण येते ते पाहतोच मी आज.
घाई झाली आहे मला माझ्याच लग्नाची, म्हणून मी चढतोय पायरी विवाह मंडळाची. तुम्हाला सांगतो, लग्न जमणं माझं कुठं, दोन तीन ठिकाणी तर माझ्या आई बापाला मारला असं पोरगं दाखवता का म्हणून. काय बुवा, लग्न जमत नाही. पण मी असं ऐकलं इथं AVM अक्षता विवाह मंडळ आहे, इथं गेलं की लग्न होईल हमखास, म्हणून इथं आलो आहे. बघू आता इथं तरी लग्न जमतंय का. नमस्कार,
अरे नमस्कार नमस्कार.
AVM अंतरदूरकर.
हेच मीच.
अरे वा, मी Yogesh Shirsath.
आपण? अरे देवा, अशा नावाचे पण लोक असतात काय?
म्हणजे
म्हणजे इथं कसं काय बुवा?
मला एका माणसाने सांगितलं की इकडे आले की तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील, इकडे गेले की तुमचं सगळं संपणार प्रॉब्लेम.
हा हा.
पंचकृषी तुमचं नाव आहे म्हटले.
अहो आमच्या AVMचं पंचक्रोशीत नाव आहे. अहो तुम्हाला खरं सांगतो, लोक एक घ्यायला येतात आणि दोन दोन घेऊन जातात.
घ्यायला येतात दोन दोन घेऊन जातात.
दोन दोन घेऊन जातात. बाबा हे तर काहीच नाही, काही काही जण तर असे येतं पर दिवसासाठी एक घेऊन जातात.
बापरे,
मागच रव्या 8 दिवसासाठी 8 घेऊन गेला.
8 दिवसासाठी 8 8, रविवारी पण सुट्टी नाही. बापरे, एवढं
हा 100% होणार, काम होणार. बरं
मला एकच पाहिजे, एकच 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 बस एकच.
एकच पाहिजे, एकच पाहिजे, टेन्शन नाही, मग काय टेन्शन नाही.
हा,
बरं काय अपेक्षा काय?
अपेक्षा म्हणजे बघा अशी ती दारात उभी असली की लोकांच्या मानाशा खाडकन वळल्या पाहिजे.
कशा?
खाडकन खाडकन खाडकन.
मॉडेल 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 मान मॉडेल मॉडेल देतो तुम्हाला, असाच आयटम देतो, जरा दारासमोर लावली का नाही लोकांच्या मनाचा खडाखड वळलं पाहिजे. हा हा खडाखड.
अरे
बरं असं रंगाची अपेक्षा काय?
माझ्यासारखा नको,
शी. हा बरं,
गोरी गोमटी बाहेर नाही तर एखादी गहू वर्ण पण चालेल.
नाही नाही गौवर्णे वगैरे का नाही, एक ठरलं ना, गोरी गोमटी, गोरी गोमटी.
गोरी गोमटी
आता गोरी गोमटी रंगाची गाडी कुठून द्या?
बायको तर नको मला.
गोरी गोमटी म्हणजे पांढरी शुभ्र. हा देणार तुम्हाला, देणार एवढी पांढरी शुभ्र देणार, एवढी पांढरी शुभ्र देणार की अंधारात बी असं तुम्ही गेले का नाही तरी ओळखसाल, अरे ही तर आपलीच आहे.
आवाज कशात काही नाही, तुम्ही अंधारात कुठे पाठवता?
<laughs> काय हरकत नाही.
बरं, हाईटचं तेवढं बघा, हाईटचं तेवढं बघा म्हणलं.
कोणाला विचारू राहिले, कोणाला सांगू राहिले? अहो जन्मदात्या देवानं मी हाईटचं पाहिलं नाही, मी काय बघणार आहे?
नाही नाही, माझ्यावाली माझ्यावाली हा हाईट म्हणजे मला शोभल अशी, मला
अच्छा अच्छा, हा तुमच्यासाठी हाईट, हा म्हणजे फोटो बिटो काढ भेटणार भेटणार, मस्त व्यवस्थित भेटणार, मस्त head space, leg space, eye space भेटणार, म्हणजे असं पाय पसरून बसता येईल असं देणार.
हेड स्पेस लेग स्पेस
हा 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 बरं ते
असं. हा ते कुठं म्हणजे चालेल.
किती सीटर पाहिजे?
किती सीटर? नॉर्मली जेवढे सीटर असतात तेवढे सीटर.
नाही तसं काय नाही, म्हणजे कसं आहे आता काय काय लोकांचं कसं 4 सीटर घेऊन जातात, काय काय जण 5 सीटर घेऊन जातात, काय काय जण 7 सीटर घेऊन जातात. अरे मागच्या वेळेस तर एका जणानं 21 सीटर घेऊन गेला.
21 सीटर?
हो
नाही हो, लईच अवघड होऊन जाईल एवढं.
तुम्हाला पाहिजे किती सीटर? म्हणजे कसं आहे तुमच्या फॅमिलीत किती लोक आहेत बुवा?
म्हणजे बघा, माझी आई, मी, माझे वडील आणि आता जी येणार ती.
हा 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 मग तुम्ही 5 सीटर घेऊन जा.
जास्त नाही होणार
नाही नाही सगळे हेच आहे ते, 5 सीटर कन्फर्म.
5 सीटर.
हा हा टेन्शनच नाही, 5 सीटर घेऊन जा, टेन्शन फ्री.
चालेल.
<laughs> हा
बर, मी काय म्हणतो, काही अल्बम बिल्बम असेल
अरे हा?
अल्बम दाखवा ना, म्हणजे त्याच्यातून पाहतो ना, ही पाहिजे का ही का ही.
हो, अरे तुम्ही कोणत्या जगात आहे?
काय झालं?
अल्बम बिल्बमवर भरोसा नका ठेवत जाऊ.
नाही?
हा हा, ते फोटोत आयटम वेगळा राहते ना, आपल्या गळ्यात मारतात वेगळा. फोटो अल्बम बिल्बम काय नाही,
मग आता
आमच्याकडे डायरेक्ट शोरूमच आहे ना.
अशा गोष्टीचं शोरूम असतात?
हा शोरूम.
शोरूम?
आपण काय करायचं, आपण फक्त जायचं.
हा,
ते अशा लाईनीत उभे असतात,
लाईनीत उभे असतात.
लाईनीत उभे असतात. पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं, पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं.
पसंत पडली हार घालायचा घेऊन जायचं, हार घालायचा.
हा हा,
म्हणजे मी असं त्यांना प्रत्यक्ष बघू शकतो असं?
प्रत्यक्ष अरे टच करून बघू शकता.
टच.
टच एवढंच काय, डायरेक्ट कुशीत जाऊन बसू शकता.
अरे बाप, इतकं
हा एवढंच काय, तुम्हाला हवं असेल ना तर बाहेर एखादी घेऊन जा फिरायला, ट्रायल म्हणून. हा ही सुविधा आहे आमच्या इकडं.
काय?
हा फक्त एक कंडिशन आहे, ज्या कंडिशन मध्ये घेऊन गेले
हा हा,
त्याच कंडिशन मध्ये ती परत आली पाहिजे.
ट्रायल घ्यायची म्हणजे हे तर म्हणजे डायरेक्ट फॉरेनचं कल्चर, अमेरिकेचं कल्चर झालं हे तर.
अरे बापरे, यायला फॉरेनची पाहिजे म्हणजे बाबा. नाही नाही, आपण ते पण करू, ऍडजस्ट करू, ते पण ऍडजस्ट करू. फक्त काय डिलिव्हरीला जरा वेळ लागेल,
एवढं मला कळतं, डिलिव्हरीला वेळ लागतो मला माहिती आहे, एवढं कळतं मला.
कळतं ना? हा फायनल फायनल. मग देशी फॉरेनची
नाही, आपल्याला फॉरेन नको, देशी देशीच पहा इकडचं.
देशी.
फक्त माझी काही अपेक्षा आहे, म्हणजे तशी काही गरज नाही आहे, पण हातभार असला संसारात तर बरं असतं.
हा हा
जरा कमवती असेल तर पहा, कमवती.
हा, हे विचार तुमचे मला लय आवडले.
हा
कसं आहे, संसाराची गाडी चालवायची असली का नाही तर सगळ्यांना कमवता असलं पाहिजे.
बरोबर आहे.
नाही नाही, आपण काय करू, समजा एखादीचा ॲव्हरेज चांगला असेल ना, कॉल सेंटरला लावून टाकू.
ॲव्हरेज कॉल सेंटर म्हणजे
कमाईचा आवक चालूच राहते ना, डन डन करून टाकू आपण.
कॉल सेंटरला म्हणजे तिकडेच राहणार.
हा नाही, इकडे फक्त 8च दिवस राहिलो, म्हणजे शनिवारपर्यंत. शनिवार रविवार तुमच्या जवळच, तुमच्या सोबतच, हवी तेवढी वापरा.
वापरा काय शब्द आहे तुमचे, काही बोलता राव तुम्ही, काही.
अरे फायनल करू नका, जाऊ दे तिकडे, काय टेन्शन.
हा फायनल, हा फायनल. मी नाही कमवतो, मी माझं माझं बघून घेईन.
हा आपला व्यवहार डन करून टाकू.
हा हा व्यवहार डन, हा व्यवहार डन करून टाका.
बरं मी काय म्हणतो, हे पेमेंटचं कसं तुमचं, म्हणजे कॅश
कसं म्हणजे? कॅश आहे आपल्याकडे, कॅश. ऋण काढून सण करत नसतो आपण, कॅश लय पैसे आपल्याकडे.
नाही? हे तुमचं एकदम परफेक्ट आहे, खतरनाक आहे.
हा मग
लोन करणं बाबा लय बेकार राहते लोन, लय बेकार लोन.
आणि लोन कशाला करायचं? अशा कामाला कोण लोन करतं?
काय लोन घेतलं का नाही, 2-4 हप्ते थकले की ते बँकेचे लोक येतात आणि घेऊन जातात,
हा, आणि काय करतात?
धंद्याला लावतात ती.
हा?
पण तुम्ही घाबरू नका, तुमचं कॅश आहे, कॅश कॅश कॅश, पैसा पैसा घेऊन टाकू आपण, टेन्शन नाही, टेन्शन नाही.
कॅश आहे माझ्याकडे, कॅश आहे माझ्याकडे, पैसाच पैसा, कॅश माझ्याकडे कॅश आहे. हा टेन्शन नाही, कॅश.
बरं मी आहे ना, मला एक प्रश्न पडला आहे जरा.
हा हा
तुमची पहिलीच वेळ आहे का? अरे बाबा, हा हो म्हणतोय का नाही म्हणतो काय हो,
हो, पहिलीच वेळ. हो
पहिलीच वेळ आहे ना?
हो.
तर मग मोठा भाऊ म्हणून माझा सल्ला आहे का एक.
तुम्ही मोठा भाऊ,
गरज कोणाला,
तुम्ही मोठा भाऊ, पप्पा, अशा वेळेला मी बाप पण म्हणू शकतो.
गरज कोणाले? हा, तर सल्ला म्हणून फक्त काय, काही दिवस सेकंड हँड वापरा, हात साफ करा आणि बदलून टाका.
हा सांगा ना. एका बुक्कीचं दातार पाटील मी काही काय बोलता?
मोठा भाऊ म्हणून सांगायलो मी, काही दिवस सेकंड हँड वापरा, हात साफ करा आणि सोडून टाका, बदलून टाका.
काय गरज नाही, मी सेकंड हँड नाही, मी व्यवस्थित काळजी घेईन. नवीन पाहिजे मला.
अहो तुम्ही लाख काळजी घ्यावा, लाख काळजी घेणार तुम्ही, लोकांचा काय भरोसा आहे,
हा लोक काय करतील?
काय करतील?
हा हा
मागून येऊन कोण ठोकली म्हणजे मग परत खर्च, परत लोन, परत याचं.
सेकंड हँड
ऐका, मी मोठा भाऊ म्हणून तुम्ही ऐका, मला सेकंड हँड वापरा. माझ्याकडे नाही एक मस्त डॉक्टरची आहे, डॉक्टर दिवसभर दवाखान्यात राहते, ती बिचारी उन्हात उभी, फक्त उन्हात तिचा रंग जरासा उतरला बस, बाकी काय नाही.
काय म्हणलं बघ, नको नको,
नको डॉक्टरची नको, हरकत नाही. दुसरं दुसरं हा पारशाची आहे, वापरच नाही अजिबात, अजिबात वापर नाही, फक्त पारशी रोज पुसते ती बस, घेऊन टाक.
मला नको सेकंड हँड. मला काय ऑफर देताय? ऑफर काय देताय?
या तरीच तर म्हटलं अजून मराठी माणूस ऑफरचं बोललाच कसं नाही. ऑफर बोलल्याशिवाय मराठी माणसाचं होतच नाही. आहे ऑफर आहे, टेन्शन घ्यायचं नाही. एक स्पीकर आणि 2 डेक फ्री.
मुस्काड फोडू तुझं. अरे काय ऑफर देतो? मी इथं लग्न करायला आलो, मला ऑफर काय देतो? काय पण.
लग्न कराल?
हा हे एव्हीएम अक्षता विवाह मंडळ आहे ना,
अरे डोळे फुटलेत का पाय ते जरा. AVM Akshata vehicle and motor, इथं मी सेकंड हँड गाडी विकतो. काय बोलायला होता रे बाप,
तुम्ही गाडीबद्दल सांगत होते.
मी गाडीबद्दल सांगत होतो.
मला लग्नच करायचं नाही. तू मर, तू खा, काय उलट तू जाऊ.
अरे नाही ऐक ना, आलं आलं ते एक तर गाडी घेऊन जा. हो हो एक.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या. योगेश दादा आणि अंकुरसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.